राष्ट्र भंगारात, परराष्ट्र तेजीत. जगात हिंदुस्थानसारखे मोठे राष्ट्र विकासाच्या मार्गावर आहे. सर्वात जास्त कच्चा माल, सर्वात मोठे व्यापारी हब, सर्वात जास्त कुशल, अर्धकुशल व अकुशल कामगारांचा भरणा, सर्व काही नियोजित असताना देशातील महत्त्वाच्या जागा अदानींच्या घशात घालून लोकांना अमेरिका, जर्मनी, ब्रिटन, जपान, फ्रान्समध्ये कामाच्या संधी असल्याचा बोभाटा करायचा, हा एक प्रकारचा विनोद म्हटला पाहिजे. नासामध्ये कल्पना चावला, सुनीता विल्यम्स यांनी इतिहास लिहिला, त्यातून काहीच बोध घ्यायचा नाही. चांद्रयान 2 चंद्राच्या धर्तीवर सुरक्षित लँड केले, यापेक्षा मोठे यश कोणते? जगातल्या प्रमुख अरबपतींमध्ये अदानी, अंबानी मोडतात. यांचे राष्ट्रासाठी योगदान काय? टाटा, कल्याणी, बिर्ला, फिरोदिया, बजाज यांनी हिंदुस्थानची पायाभरणी केली, म्हणूनच आता गती मिळाली आहे. ज्यावेळी लोक पायी चालत होते तेव्हा ॲटलास हिरो सायकल अप्रूप वाटायचे, तर हमारा बजाज स्वप्न दिसायचे. आज आपण हवेच्या वेगाने निघालो असताना परदेशात जाऊन हवेत तरंगायचे. हिंदुस्थानचा हा विकास नसून भंगाराकडे जात असल्याचा ढळढळीत पुरावा आहे. अदानी सोन्याच्या जमिनी मोडीच्या भावात घेऊन मतलब साधत आहे. कोहिनूर मिलचा लिलाव झाला, त्यात काही समभाग भोंगेवाल्यांनी घेतले. जेव्हा टॉवर उभे राहिले तेव्हा मराठी मुले कामासाठी गेली. भोंगेवाल्यांनी समभाग विकून टाकले. तेच प्रकरण ईडीच्या रडारवर आले. अदानींनी ठरविले तर 24 तासात हिंदुस्थान बेकारी मुक्त व रोजगारयुक्त होऊ शकतो. त्याचा राजकारण्यांना काडीचाही फायदा होणार नाही. लोकांच्या हातांना काम मिळेल, घरात रोजगार येईल, मग 1500साठी लाईन लावायची गरज राहणार नाही. विकासाच्या नावाखाली अदानींना जमिनी द्यायच्या, मात्र रोजगारासाठी हवेतल्या परदेशातल्या गप्पा हाणायच्या, असा सर्व कारभार चालू आहे. हिंदुस्थानवर लिहिलेली गाणी ऐका, डोक्यात थोडाफार प्रकाश पडेल. येथे माती, झाड, दगड सुवर्णमय आहे. यातून सोनेच निर्माण होऊ शकते. हिंदुस्थानसाठी परदेश नेहमी धक्कादायक राहिला आहे. अनेक मुले गायब झाली तर अनेक वेठबिगार झाली, धोका खाऊन परत आली. हे रॅकेट राज्यकर्त्यांना उद्ध्वस्त करता आले नाही. कोणी कितीही बाजार गप्पा मारल्या तरी हिंदुस्थानची भूमीच पैसा कमवण्यासाठी टॉपवर राहिली आहे. हे ज्यांना कळले तेच चांगले जीवन जगत आहे. परदेशाच्या आहारी गेलेले आजही धकाधकीचे जीवन कंठत आहे. मित्रो, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.